नळदुर्ग येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रामतीर्थ येथे महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेकडो भक्तांनी संगीतमय महारुद्राभिषेक केला. यावेळी श्री क्षेत्र रामतीर्थ येथील वातावरण भक्तिमय झाले होते. 8 मार्च रोजी नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे महंत श्री विष्णुप्रसाद शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा झाला. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या संगीतमय महारुद्राभिषेक कार्यक्रमाला भक्तांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी जवळपास 800 भक्तांनी संगीतमय महारुद्राभिषेक केला. यावेळी अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने व मंत्रघोषात महारुद्राभिषेक करण्यात आला. उत्सवासाठी श्री महादेवाची मूर्ती तसेच शिवलिंग श्री विष्णुप्रसाद शर्मा महाराजांनी खास हैदराबादहून आणली आहे. महारुद्राभिषेक कार्यक्रमानंतर श्री क्षेत्र रामतीर्थ येथेच महाकाल शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शेकडो भक्त उपस्थित होते. नळदुर्गच्या इतिहासात पहिल्यांदाच श्री क्षेत्र रामतीर्थ येथे महाशिवरात्रीचा उत्सव इतक्या भव्य दिव्य प्रमाणात व उत्साहात साजरा करण्यात आला. श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णू शर्मा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र रामतीर्थ येथे सर्वच उत्सव उत्साहात साजरे होत आहेत. विष्णू शर्मा महाराज यांना श्री राम मंदिर देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व सदस्य सहकार्य करत आहेत. संगीतमय रुद्राभिषेकानंतर सर्व उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.